तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपल्या अकोल्यामध्ये जे आहे ना बजाज मोटर्सचं एक जेन्युइन दुकान उघडलेलं आहे, जिथे तुम्हाला बजाजचे स्पेअर पार्ट्स जे आहेत ना ते अगदी होलसेल भावात मिळणार आहेत. तर मंडळी, आज आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत विशाल सर. तर सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
धन्यवाद सर, धन्यवाद.
तर आता बाकीची माहिती आपल्याला विशाल सर जे आहेत ते सांगणार आहेत.
नमस्कार मंडळी, माझं इथे शॉप आहे बजाज स्पेअर पार्टचं, जिथे तुम्ही बघू शकता की सगळ्या प्रकारचे बजाजचे जेन्युइन पार्ट्स मिळतील. जसे तुमच्या गाडीची काही समजा समस्या येत असणार, काही ब्लॉक पिस्टनची समस्या आहे किंवा मग क्लच प्लेटची समस्या आहे, ते तुम्हाला इथे योग्य दरात मिळून जातील. जे काही आपण इथे बघू शकता ते सगळं आपण या चॅनलवर आपण अपलोड करून दिलेलं आहे, तसं प्रॉब्लेम नाही.
तर विशाल सर, आपल्या इथं म्हणजे कोणकोणते पार्ट्स आपल्याला पाहायला भेटतील व्ह्युअर्सला आपल्या?
बजाजचे सगळेच पार्ट्स पाहायला भेटतील आपल्याकडे. बजाज कंपनीचे तुम्ही सिटी 100 घ्या, प्लॅटिना घ्या, पल्सर घ्या किंवा कोणतीही गाडी घ्या, तुम्हाला त्याचे टँकपासून, चेचीसपासून तर मीटरपासून सगळंच आपल्याकडे अवेलेबल भेटून जातील. माझं तसं 3 जिल्ह्याचं काम आहे, काही प्रॉब्लेम नाही, सप्लाय द्यायला तयार आहे, काही प्रॉब्लेम नाही असा.
तर मंडळी, जर तुम्हाला बजाजचे स्पेअर पार्ट्स घ्यायचे असतील तर तुम्हाला यायचं आहे RG हॉटेलच्या फ्रंट साईडला यांचं दुकान आहे, ते म्हणजे प्रिशा बजाज शॉपी म्हणून. इथे तुम्हाला यायचं आहे, जिथे तुम्हाला जे आहेत आपले विशाल सर ते जे भेटून जाणार आहेत. तुमच्याजवळ बजाजची कोणती पण तुमच्याकडे एक टू व्हीलर असेल तर तुम्ही विशाल सरांशी नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. अगदी तुम्हाला जे पार्ट्स आहेत ना ते एकदम जेन्युइन भेटणार आहेत, ते पण एकदम होलसेल रेटमध्ये. जर तुम्हाला संपर्क करायचा असेल तर तुम्ही विशाल सरांच्या नंबरशी नक्की इथं कॉन्टॅक्ट करू शकता. सर, आपला एकदा फोन नंबर सांगून द्या सर व्ह्युअर्सला.
माझा फोन नंबर आहे 721-8620504. आणि तुम्हाला कोणतीही प्रॉब्लेम असणार किंवा मग कोणता पार्ट जर अवेलेबल नसणार तर मग मी तो विदिन 3 डेज अवेलेबल करून देऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही त्याच्यात.
तर मंडळी, तुम्ही प्रिशा शॉपी यांच्याशी नक्की इथं कॉन्टॅक्ट करू शकता आणि शॉपला तुम्ही नक्की व्हिजिट करा. त्यासोबतच विशाल सर, तुम्हाला पुढील वाटचालीत खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद मंडळी.